श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने उत्तम साधक बनूया. कितीही वाईट ग्रहदशेवर मात करूया. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, हे आपण जाणतोच. हे फळ चांगलेच मिळावे म्हणून स्वामींचा आशीर्वाद हवाच. फक्त ह्याच जन्मात नाही तर अनेक जन्मातून मनुष्य प्रवास करत असतो. जन्मोजन्मीच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते जेव्हा मोक्षाची प्रवेशद्वारे उघडतात. मागील जन्माच्या कर्माचा हिशोब ह्या जन्मात आणि ह्या जन्मातील कर्माचा हिशोब पुढील जन्मात, असे हे चक्र फिरत असते. पुनरपि जनन पुनरपि मरण म्हटलेच आहे. खरं तर मोक्षाला जाण्यासाठीच जन्म असतो, पण मनुष्य धर्म, अर्थ, काम या पुरुषार्थात अडकतो आणि मोक्ष दुरावतो. परमेश्वर प्राप्ती हे जीवनाचे उद्दिष्ट असूनही मोक्षाकडे जाण्यास विलंब होतो. मागील जन्मातील कर्म ह्या जन्मात, मागील पानावरून पुढे चालू. ग्रह या कर्माचे फळ देण्यास बांधील आहेत. थोडक्यात ग्रह कर्मफळ देण्यासाठीचे माध्यम आहेत. जसे कर्म तसे फळ, म्हणून ग्रहांना कधीच दोष देण्यात अर्थ नाही, कारण ते आपल्याच कर्माचे फळ देत असतात. नोकरी मिळाली की खिशात पैसा खुळखुळायला लागतो आणि पैशामुळे माणसांचा अहंकार फुलतो. पैसा आला की मग काय हवे ते करा आणि उधळा लक्ष्मी. जीवनशैली बदलते. कधीही काहीही खावे प्यावे, मग त्या गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक पैसा, अजून पैसा, मग त्याच्यासाठी घड्याळाच्या काट्यावर असणारे जीवन आणि मग त्यातून निर्माण होणाऱ्या असंख्य चिंता आणि विवंचना, ह्या सगळ्याचा शेवट होतो एका दीर्घ आजारात. याचे मूळ आहे बदललेली जीवनशैली आणि विचारसरणी. त्यात समाधान मानणे सध्या कठीण आहे. ईर्ष्या आणि त्यातून निर्माण झालेला आपल्याच लोकांबद्दलचा द्वेष, तिरस्कार. पत्रिकेतील चतुर्थ भाव म्हणजे आपले मन, लग्न म्हणजे आपले शरीर, देह आणि आत्मा म्हणजे सूर्य, साहस आत्मविश्वास देणारा मंगळ, बुद्धी अभिव्यक्ती देणारा बुध, ज्ञान देणारा गुरु, आयुष्यातील सर्वात सुखाची बरसात शुक्र, कष्ट आजार अपमान देणारा शनी, आयुष्यात अचानक घटना घडवणारा राहू, कोमात नेणारा केतू, ही सर्व मागील जन्मातील कर्म आहेत, जी ग्रहांच्या माध्यमातून चांगले किंवा वाईट परिणामांचे फळ प्रदान करतात. या पृथ्वीलोकावर कितीही संकटे दुःखे असली तरी मनुष्याला मृत्यू नको असतो. मोक्षप्राप्ती म्हणजेच परमेश्वर प्राप्ती आणि त्याचा ध्यास असला पाहिजे. जीवनाचे विविध टप्पे असतात आणि प्रत्येक टप्पा परिपूर्ण पाहिजे.
प्रत्येक टप्पा परिपूर्णपणे जगून झाला तरच मोक्षाकडे वाटचाल होऊ शकते. आपले मन चतुर्थ भावात आहे आणि मन म्हणजेच मनातील विचार. विचारांना कक्षा नाहीत. मनाला बंधनात ठेवता येत नाही, कारण ते उदबत्तीच्या धुरासारखे भटकत असते. मन हे असंख्य वासनांचे घर आहे. भाव मनात प्रकट होतात आणि विचार मेंदूत. हृदयातील आणि डोक्यातील विचार जेव्हा शून्य होतील, म्हणजेच कुठलीच इच्छा राहणार नाही, अशी जेव्हा अवस्था होईल तेव्हा समजून जा की तुम्ही मोक्षाच्या पायऱ्या चढायला लागले आहात. मोक्षाच्या पायरीवर पाऊल ठेवण्यापूर्वी मिळालेले सर्व लाभ तिथेच ठेवून जावे लागते. इच्छांचे परिमार्जन होणे सोपे नाही आणि म्हणूनच मोक्ष मिळणे तितके सोपे नाही. नामस्मरण आपल्याला या सगळ्यातून बाहेर काढण्यास मदत करते. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या वर्षात एक उत्तम साधक बनण्याचा प्रयत्न करूया. कोणी बघितलाय मोक्ष? त्यासाठी साधना करण्याचा दृढ निश्चय करूया. महाराजांनी सांगितलेच आहे, अशक्य असे काहीच नाही. आपल्या जीवनात सुद्धा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतील. फक्त एकच गोष्ट हवी आणि ती म्हणजे दृढ इच्छाशक्ती. श्री स्वामी समर्थ.